Ganit दिलेलं बघा, पंधराशे पन्नास रुपयांची रक्कम दोन भागात कर्जाऊ दिली. पहिला भाग आठ टक्के दराने व दुसरा भाग सहा टक्के दराने दिला तर एकूण व्याज एकशे सहा रुपये मिळाले. यावरून प्रत्येक भागात कर्जाऊ दिलेली रक्कम किती? बघा, अशा प्रकारचं गणित जर तुम्हाला लवकरात लवकर सोडायचं आणि ऑप्शन यूज न करता सोडायचं आहे, ऑप्शन जर यूज केले तर कधी कधी कन्फ्युजन होऊ शकतं. ठीक आहे, तर त्या कंडिशनमध्ये काय करायचं आहे, तर आपण जर फास्ट काढायचं असेल तर तुम्हाला मिक्सचर ॲलिगेशन हा कन्सेप्ट माहिती पाहिजे. मिक्सचर ॲलिगेशन या पद्धतीचा वापर करायचा आपल्याला. मिक्सचर ॲलिगेशन पद्धती म्हणजे काय, तर आता पंधराशे पन्नास रुपये एकतर तुम्ही पर्सेंटेजवरती काढू शकता किंवा रकमेवरती काढू शकता. आता बघा, आपण रकमेवरती काढू की पंधराशे पन्नास रुपयाचे आठ टक्के दराने पूर्णच्या पूर्ण किंमत म्हणजे पूर्णच्या पूर्ण भाग म्हणजे पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे पन्नास रुपये हे पूर्ण आठ टक्के दराने दिले तर एकूण व्याज किती भेटणार आहे आपल्याला, पंधराशे पन्नास गुणिला आठ छेदामध्ये शंभर. मग हा शून्य हा शून्य कटला, इथे दोन येतील, इथे किती येतील, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, इथे चार येतील, म्हणजे एकतीस गुणिला चार म्हटल्यानंतर किती येतं ना, चार आणि वन टू बारा, म्हणजे आठ टक्के दरावाले आठ टक्के दरावाले किती अमाऊंट भेटत आहे आपल्याला, एकशे चोवीस रुपये भेटत आहे. तीच जर पूर्णाच्या पूर्ण अमाऊंट म्हणजे पंधराशे पन्नास रुपये ती जर पूर्णच्या पूर्ण सहा टक्के दरावरती घेतलं तर इथे चारच्या ऐवजी किती किती येतील, तीन येतील, म्हणजे काय होणार आहे, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ, म्हणजेच किती येणार आहे, सहा टक्के दरानेवाली त्र्याण्णव रक्कम यायला पाहिजे. पूर्णाच्या पूर्ण जर आपण पंधराशे पन्नास रुपये हे जर सहा टक्के दराने दिले असती तर ती किती रुपये राहिले असते, त्र्याण्णव रुपये, आणि आठ टक्के दराने दिली असती तर ती राहिली असती एकशे चोवीस. पण आपल्याला एकूण व्याज किती भेटलेलं आहे, एकशे सहा रुपये, म्हणजे या दोघांच्यामध्ये व्याज भेटलेलं आहे. मग आपण अशा कंडिशनमध्ये काय करतो, मिक्सचर ॲलिगेशन पद्धतीमध्ये तिरकस वजाबाकी करतो. मग एकशे चोवीसमधून एकशे सहा गेले तर एक अठरा राहतील, एकशे सहामधून एकशे सहामधून त्र्याण्णव गेले तर तीन आणि एक म्हणजे तेरा राहतील. मग आता ह्या ज्या रकमे आहेत आठ टक्के दरावाली आणि सहा टक्के दरावाली, या कुठल्या गुणोत्तरामध्ये म्हणजे इन्व्हेस्ट झालेल्या असणार आहे, तर ह्याचा भाग असणार आहे तेरा आणि ह्याचा भाग असणार आहे अठरा. तर डायरेक्ट ऑप्शनवरनं सुद्धा पहिला भाग कशाचा तेरा आहे, याचा नाही आहे, याचा नाही आहे, याचा नाही आहे, याचाच आहे तेरा पाची पासष्ट. हे बघा, ह्याला पाचने गुणला तर तेरा पाची पासष्ट, स याच्यावरती शून्य ठेवला, इथे अठरा पंचे नव्वद आणि दोन्ही ऑप्शन सॅटिस्फाय होतं, तर डायरेक्ट तुम्ही असंही उत्तर मारू शकता. किंवा एकंदरीत तुम्ही तेरा रुपये समजायचं की आठ टक्के दराने इन्व्हेस्ट केले आणि सहा रुपये हे अठरा टक्के दराने इन्व्हेस्ट केले तर एकूण एकतीस रुपये इन्व्हेस्ट केले, पण एकतीस नसून किती आहे, पंधराशे पन्नास आहे. मग याला जर पन्नासने गुणलं तर तुमचं उत्तर किती येणार आहे, सहाशे पन्नास आणि इथे पन्नास, नव्वद रुपये येणार आहे. ही झाली शॉर्ट ट्रिक, ह्याच्यापेक्षा शॉर्ट ट्रिक असू शकत नाही, जी की ऑप्शनशिवाय असणार नाही. आणि ऑप्शनमध्ये पण तुमचा ऑप्शन एकदम परफेक्ट निवडला गेला पाहिजे, नाहीतर पूर्ण वेळ तुमचा वाया जाईल. आता कन्सेप्टने जाऊया. कन्सेप्ट मी फक्त समजून सांगणार आहे, कोणत्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन करणार नाही, तो पार्ट तुम्हालाच करायचा आहे, कारण की सगळ्याच गोष्टी मी करत बसलो तर पोरं फालतूच्या शिव्या घालत राहतात. बघा, मी मानतो की पंधराशे पन्नास रुपये होते माझ्याकडे, ठीक आहे. त्याच्यातलं मी काय केला, एक एक्स रुपये काढले, मला माहिती नाही किती रुपये, ते किती टक्के दराने दिलं तर आठ टक्के दराने दिलं, एक्स रुपये आठ टक्के दराने दिलं. आता माझ्याकडे अमाऊंट किती उरली तर पंधराशे पन्नास रुपये होती, त्याच्यातला मी एक्स रुपये दिला तर आता माझ्याकडे किती राहिले पंधराशे पन्नास वजा एक्स, हा दिला आहे मी सहा टक्के दराने. आणि या दोघांचं कंबाईन केल्यानंतर किती येत आहे, एकशे सहा रुपये व्याज येत आहे. या दोघांचं कंबाईन केल्यानंतर एकशे सहा रुपये व्याज येत आहे. मग त्याशा प्रकारे एक्स रुपये हे आठ टक्के दराने जर इन्व्हेस्ट केले प्लस पंधराशे पन्नास वजा एक्स उरलेली अमाऊंट भागीला शंभर, आता हे टक्केवारीमध्ये आहे तर गुणीला सहा किंवा सहा टक्के असंही करू शकता, करू शकले असते तुम्ही. ह्याचं दोघांचं मिळून व्याज किती असणार आहे, एकशे सहा रुपये. मग आता जर तुम्ही ह्याला सॉल्व केलं तर ह्याचा छेद समानच ठेवूया सध्याच्या घडीला. इथे येईल आठ एक्स, ह्याच्यामधनं मी एक छेद शंभर बाहेर काढून घेतो, ठीक आहे. आठ एक्स या दोघांचा गुणाकार आला प्लस सहा गुणिला पंधराशे पन्नास, आता हा शून्यला शून्य, सहा गुणिला पाच, सैंपाचं तीस हच्चाले तीन, सैंपाचं तीस आणि तीन ते तीस हच्चाले तीन, सहा आणि तीन नऊ, नाईन थ्री झिरो वजा सहा एक्स येतोय बरोबर एकशे सहा. हा जो भागाकारातला सहा आहे तो डायरेक्ट तिकडे पाठवा, म्हणजे काय होईल, गुणीला सॉरी भागाकारातले शंभर आहेत ते तिकडे पाठवले तर हे गुणाकारात जातील, ठीक आहे, गुणीला शंभर गेले. मग ह्या आठ एक्स वजा सहा एक्स किती होतील, दोन एक्स होतील, बरोबर एकशे सहा म्हणजे किती, एकशे सहा गुणिला शंभर म्हणजे हे दोन शून्य ठेवा वजा नाईन थ्री डबल झिरो, ठीक आहे, वजा नाईन थ्री डबल झिरो. मग आता ह्याला एकशे सहा एकशे सहा double zero minus nine three double zero जर वजाबाकी केली झिरो झिरो, इथे किती येणार आहे तीन आणि इथे एक, म्हणजे तेराशे रुपये, तेराशे येईल, दोन एक्स बरोबर तेराशे येईल. मग एक्स बरोबर किती येणार आहे, हा दोन इकडून पाडला तिकडे भागाकारामध्ये तर किती येईल सहाशे पन्नास. मग आता मी जी इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट आहे एक्सवाली, जे आठ टक्के दराने आहे ती किती आहे सहाशे पन्नास, आणि उरलेली अमाऊंट किती असणार आहे नऊशे रुपये, पंधराशे पन्नास वजा सहाशे पन्नास म्हणजे नऊशे रुपये, ठीक आहे.
तर प्रत्येकी विचारलेली आहे तुम्हाला, ना की कुठलीही सिंगल. ह्याही पद्धतीने करू शकता तुम्ही आणि ह्याही पद्धतीने करू शकता. दोन्ही पद्धती तुमच्यासाठी ओपन आहे. ठीक आहे. तर त्यांनी उत्तर काढलं आपण सहाशे पन्नास रुपयाला. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा डाऊट ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि ऐंशी प्लस व्हिडिओज आहेत चॅप्टर वाईज, जे तुम्ही एका महिन्यातसुद्धा संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.